सर्व शिक्षक मित्रांना सप्रेम नमस्कार. मित्रांनो, FLNवर माहिती भरत असताना आपल्याला काय काय अडचणी येत आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या सर्वांना माहिती भरण्यासाठी सोपं जावं म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला आवडेल. 99% सर्वांना जमतं, पण जर कोणाला अडचण जात असेल त्यांच्यासाठी म्हणून हा एक मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे. हा केवळ मार्गदर्शन व माहितीसाठी बनवलेला व्हिडिओ आहे, त्यामुळं तुम्ही पाहून त्याचा उपयोग करू शकता. तर सर्वप्रथम आधी आपल्याला काय करायचं आहे, आपलं मोबाईल असेल किंवा आपलं कम्प्युटर असेल त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेबसाईटचं नाव टाकायचं आहे, fln.co ही वेबसाईट आहे मित्रांनो. ceozpnanded.in ही वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला लॉग इन करायचं आहे. सोप्या पद्धतीनं आहे अगदी. लॉग इन केल्यावर या ठिकाणी आपल्याला आपलं स्वतःचं सर्व माहिती यामध्ये स्वतःचं आपलं शालार्थ ID टाकून पासवर्ड 123456 आहे, हे टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन संदर्भात काही अडचणी असतील तर शाबाज सरांचा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तो सुद्धा मी या ठिकाणी देणार आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर तुम्ही माहिती त्यांना विचारू शकता. आणि इथं आल्यानंतर बघा, माझं नाव पूर्ण आलेलं आहे. आता FLN रिपोर्टवर जायचं आहे. आधी आपण विद्यार्थी ॲड केलेले आहेत ही बाब समजून घ्या. त्याच्या पुढची स्टेप आहे, जर विद्यार्थी ॲड नसतील तर स्टुडंट ॲड स्टुडंटमधून ॲड करायचे. FLN रिपोर्टमध्ये जायचं आणि रिपोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो तुमचा वर्ग असेल, शाळेचं नाव येतं आपल्या, आणि शाळेचं नाव आल्यानंतर इथं विद्यार्थ्याचं नाव दिसतं, एडिट, डिलीट ही सर्व माहिती यामध्ये आहे. वर्ग निवडतो, माझा सातवा वर्ग आहे आणि तुकडी निवडायची. आणि जर तुम्ही आता 2 तारखेला चाचणी घेतली असेल, 4 फेब्रुवारीला चाचणी घेतली असेल, तर त्या चाचणीचं कसं बघा करायचं बघा, फक्त वर्ग आणि तुकडी निवडायचं आणि शो करायचं. फक्त शो केल्यानंतर आपल्याला आपला वर्ग या ठिकाणी दिसतो, विद्यार्थ्याचं नाव दिसतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एडिटमध्ये गेल्यानंतर इथं बघा या विद्यार्थीचं नाव आलेलं आहे गायत्रीचं. मग भाषा संपादन स्तरमध्ये कुठे आहे, काही बदल आहे का? आपण चाचणीचे पेपर घेतलेले आहेत, पेपर तपासून त्यामध्ये बदल करायचा आहे आणि होय असेल, येत असेल तर येतं, येत नाही तर येत नाही. इथं प्रगत किंवा अप्रगत किंवा इतर सर्व माहिती यामध्ये भरायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी माहिती भरल्यानंतर इथं आपल्याला अपडेट करायचं आहे, अपडेट. तर पहिल्या विद्यार्थ्याचं अपडेट झालं, असंच आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याचं, तिसऱ्या विद्यार्थ्याचं, चौथ्या विद्यार्थ्याचं, जेवढे विद्यार्थी आहेत त्यानुसार आपल्याला या ठिकाणी एडिट करून सर्व माहिती लिहायची आहे. आणि सर्व झाल्यानंतर आपल्याला आपला रिपोर्ट बघायचा असेल तर बघा, मी 4 तारखेला माझा रिपोर्ट भरलेला आहे. हा रिपोर्ट या ठिकाणी शो केला. मित्रांनो, आपल्याला वैयक्तिकरित्या प्रिंट काढून घेता येतं, स्वतः लिहायची सुद्धा काही गरज नाही, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथं आपण या ठिकाणी आपल्या तारखा टाकायच्या आहेत. बघा, 4 फेब्रुवारीची तारीख मी टाकलेली आहे आणि शो केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा माझ्या वर्गात सर्व माहिती दिसते आहे. आणि इथं आल्यावर आपल्याला ही सर्व माहिती आल्यानंतर या ठिकाणी इथं आपल्याला हे बॅक जाता येतं आणि रिपोर्टमध्ये आपल्याला माहिती सुद्धा डाउनलोड करता येते. काही ठिकाणी आपल्याला अडचण येऊ शकते, तर एक्सेल शीटमध्ये ही माहिती या ठिकाणी एक्सेलचा एक सिम्बॉल येतो, नेटवर्कमुळे हा प्रॉब्लेम कदाचित येऊ शकत असेल. मी बघा वर्ग निवडतो 7वा आणि वर्ग निवडला आणि सर्व माहिती निवडली यामध्ये. आणि माहिती निवडल्यानंतर इथं 4 तारीख निवडलेली आहे. हे सर्व निवडल्यानंतर बघा माझ्या वर्गाची माहिती आली आणि ही माहिती मला एक्सेलमध्ये घ्यायची असेल तर इथं बघा माझ्या एक्सेलला सर्व माहिती आलेली आहे आणि ही अध्ययन स्तरची माहिती बघा थोडंसं आपण सेटिंग केल्यानंतर सर्व माहिती आपल्याला यामध्ये दिसते आणि अशा स्वरूपानं आपल्याला FLN ची पूर्ण माहिती आपल्याला भरता येईल. अतिशय सोप्या पद्धतीने ही माहिती आपल्याला जनरेट करता येते. तर नक्की तुम्ही हे आवर्जून व्हिडिओ बघा, तुम्हाला सोपं जाईल. धन्यवाद मित्रांनो, thank you.